उपद्रव माजवणाऱ्या वानरास वन विभागाने घेतले ताब्यात. वन विभागाची माहिती. अंबड तालुक्यातील गोंदी परिसरात गेल्या काही दिवसापासून उपद्रव माजवणाऱ्या एका वानरास अखेर वन विभागाच्या पथकाने जेरबंद केले. या वानरामुळे गावकऱ्यांना त्रास सहन करावा लागत होता. घराच्या छतावर बसून वस्तू फेकणे, झाडावर बसून जोरजोरात आवाज करणे यामुळे लहान मुले, महिला यांच्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. सरपंच सोमनाथ गव्हाणे यांच्या तक्रारीनंतर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पिंजरा लावून त्या वानराला सुरक्षितपणे पकडले. पकडलेला वानर पुढील तपासासाठी वन विभागाच्या ताब्यात देण्यात आला असून त्याला जंगलात योग्य ठिकाणी सोडण्यात येणार असल्याची माहिती वन विभागाने दिली आहे. वन विभाग अधिकारी व्ही एम दौंड यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक के जे कदम, वनमजूर शेषराव राठोड यांच्यासह गावकरी कृष्णा गिरुटे, सौरभ गव्हाणे, भगवान कुंढारे, लखन लोणचे, सर्जेराव जाधव यांनी मदत केली असून आता परिसरात नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. सदर माहिती वन विभागाकडून आज दिनांक सहा रोजी दुपारी चार वाजता प्राप्त झाली आहे.